मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन स्मॉल कॅप कंपन्याची चर्चा करणार आहोत. ह्या कंपन्यामध्ये जर आपण गुंतवणूक केली, कारण सध्या ह्या आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहेत, ह्या कंपन्यामध्ये सध्या आपण जर गुंतवणूक केली तर येणाऱ्या 8-10 वर्षामध्ये ह्या कंपन्या आपल्या पैशाला करोडो रुपये बनवू शकतात. आपण किती पैसे लावतो त्यावरून ते अवलंबून आहे. जर आपण 1 लाख लावले तर ही एकच कंपनी आपल्याला येणाऱ्या 10 वर्षात 1 लाखाचे 1 कोटी करील असे CAGR ह्या कंपनीनं बनवलेले आहेत. तर त्या कंपन्या बघण्या अगोदर आजचं मार्केट बघू. आज सेन्सेक्स मायनस आहे 236 अंकानं 0.29%. निफ्टी 50 93 अंकानं मायनस आहे 0.38%. निफ्टी बँक 174 अंकानं मायनस आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 271 अंकानं मायनस आहे. आज थोडंसं मार्केट हे मायनस झालं आहे. स्मॉल कॅप हा जवळपास 1% पडलेला आहे. आज पोर्टफोलिओ माझा मायनस होता, तुमचाही कदाचित मायनसच असेल. सेन्सेक्स 236 अंकांनी घसरला. निफ्टी 24,500च्या खाली बंद झाला आहे. IT समभागांनी आज चांगली कामगिरी केलेली आहे. IT वगळता सर्व क्षेत्रीय निर्देशांक लाल रंगात बंद झाले. मीडिया इंडेक्स 2 टक्क्याच्या घसरणीचं आणि FMCG निर्देशांक 1 टक्क्याच्या घसरणीचं बंद झालेले आहेत. आता बघू आपण कोणती कंपनी बघणार आहोत. तर व्हीनस पाईप ही स्टेनलेस स्टीलचे पाईप बनवते, ट्यूब बनवते. 1650वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 1.11% ही मायनस झालेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 3300 करोडचं आहे. म्हणजे कंपनी जेव्हा मोठी होईल तेव्हा आपलाही पैसा तसा पटीमध्ये मोठा होईल. स्टॉकचा PE फक्त 33चा आहे. ROC 28.4, ROE 23.6, face value 10ची आहे. भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 59.6ची आहे आणि प्रमोटर होल्डिंग जवळपास 48%. EPS पाहिले तर EPS वाढत आहेत, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत असलेली आपल्याला इथं लक्षात येत आहे. मिडियन PE जो आहे कंपनीचा त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकता. मिडियन PE 44.3चा आहे, तर कंपनी जवळपास 33च्या आसपास ट्रेड करत आहे. त्यामुळे ही कंपनी आपल्याला महाग नाही तर स्वस्तात भेटत आहे. सेल्स बघू शकता, मार्च 2019पासूनचे सेल्स आहेत 119 करोडची. इथं बघू शकता 119 करोडचे आहेत, ते 900 करोडपर्यंत आलेत. आणि बघू शकता 178, 309, 387, 552, 802, म्हणजे सेल्स सतत वाढत आहेत. तसं प्रॉफिटही 4 करोड, 4 करोड, 24, 32, 44, 86 आणि 100, म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स ह्या कंपनीचे सतत वाढत आहेत. आणि इथं जर पाहिलं आपण सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर सेल्स ग्रोथही चांगली आहे, प्रॉफिट ग्रोथही पाहिली तर 54पासून 87पर्यंत वर आहे. आणि जर आपल्याला 58चा जरी CAGR ह्या कंपनीनं 10 वर्षात इथं बनवून दिला तर आपले पैसे 1 लाखाचे 1 कोटी होतात.
10 वर्षापर्यंत 58चा CAGR जरी बनवून दिला, कमीत कमी हिचा 54चा आहे, त्याच्यानंतर 60 आहे आणि 87 आहे, तर त्याच्यावरच बनवेल. कारण आपण सरासरी जी धरलेली आहे ती एकदम खालच्या बाजूला धरलेली आहे. तर ही कंपनी असे कोटी रुपये बनवू शकते. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की ह्या कंपन्यामध्ये जर गुंतवणूक केली तर आपले रुपये करोडो रुपये ह्या कंपन्या बनवू शकतात. 5 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये ही कंपनीसुद्धा आपले चांगले पैसे बनवू शकते. आपल्याला जितक्या दिवस ठेवायचे तितक्या दिवस आपण पैसे ठेवू शकतो, परंतु ह्या ग्रोथ असलेल्या कंपन्या आहेत, चांगला पैसा बनवू शकतात. रिझर्व बघितलं तर 463 करोडचं आहे. कर्ज जर पाहिलं तर 181 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. असे स्टेनलेस स्टीलचे पाईप आणि ट्यूब ही कंपनी बनवते. सकाळी मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यामध्ये सुद्धा मी हे दाखवलेलं आहे. सध्या बाजारामध्ये ह्या कंपनीला भरपूर मागणी आहे आणि या कंपनीचे जर ग्राहक पाहिले तर आपण इथं बघू शकता, ह्याचे क्लायंट म्हणजे ग्राहक जर पाहिले तर इथं बघा ग्राहकामध्ये किती चांगली नाव आहेत. आरती इंडस्ट्रीज नाव आहे, अदानी आहे, अमूल आहे, एशियन पेंट आहे, भारत पेट्रोलियम आहे, भेल आहे, सिप्ला आहे, दालमिया आहे, इकडं जर पाहिलं तर गोदरेज आहे. म्हणजे असे चांगले चांगले नावं म्हणजे मोठ्या मोठ्या कंपन्या हिचे ग्राहक आहेत. वोल्टास आहे, LT आहे, टाटाचे प्रोडक्ट आहेत, त्याच्यानंतर HP म्हणजे हिंदुस्तान पेट्रोलियम आहे, ITC आहे, इस्रो आहे. म्हणजे ह्या कंपनीचे ग्राहक हे मोठ्या कंपन्या आहेत. कंपनी फक्त 3300 करोडची आहे, पण ग्राहक मोठे आहेत. आणि ही कंपनी जर आपण इथं पाहिलं तर 30 देशामध्ये, भारताच्या बाहेर 30 देशामध्ये ही कंपनी आपले प्रोडक्ट पुरवते, आपला माल अशा 30 देशात पाठवते. त्यामुळे ह्या कंपनीला पुढेही काम मिळणार आहे. भविष्यामध्येही इन्फ्रास्ट्रक्चरचं काम असो का काही असो, तर ह्या कंपन्याचं प्रोडक्ट चालणार आहे. त्यामुळं भविष्यात हिला काम मिळणार आहे. हिला जर काम मिळणार असेल तर हिचं प्रॉफिटही वाढणार आहे, आपण लावलेला पैसाही वाढेल. त्यामुळे हे लक्षात घ्या, फक्त मार्केट कॅप 3300 करोडचा आहे, तर मोठी जेव्हा बनेल तेव्हा आपलाही पैसा मोठा बनेल. बघा चार्ट जर पाहिला तर रेजिस्टन्स तोच सपोर्टचं काम करतोय आणि कंपनी सपोर्टवर मिळते. 2400च्या वर गेलेली कंपनी आज आपल्याला 1650च्या आसपास मिळत आहे. तर ह्या संध्या असतात, अशा संधीचा आपण फायदा घेतला पाहिजे. अशा कंपनीत गुंतवणूक केली तर आपला पैसा चांगला बनू शकतो. पुढची कंपनी आहे केसॉल. आज ही कंपनी मार्केट पडलं होतं तरीही 5% वाढलेली आपण इथं बघू शकता. 1017वर ही कंपनी आलेली आहे. IT क्षेत्रामधली ही एक चांगली कंपनी आहे. हिचं मार्केट कॅप बघू शकता 1200 करोडचा आहे. ती तरी 3300 होती, इथं 1200च करोड आहे. पी जर पाहिला तर 32.9, जवळपास 33चा. ROC बघू शकता 199 आणि ROE 147, दोन्हीही ह्या कंपनीचे चांगले आहेत.
फेस व्हॅल्यू 10ची आहे, 25.7ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 58.9, जवळपास 59ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर EPS चांगले वाढत आहेत. इथं बघू शकता, चांगले EPS वाढत आहेत. मिडियन पीच्या थोडंसं खाली, जवळपास मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे. 33.7चा मिडियन पी आहे आणि जवळपास तिथंच कंपनी ट्रेड करत आहे. कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूड मिळत आहे. त्याचबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्तसुद्धा आहे. तर ही बी चांगली गोष्ट ह्याच्यामध्ये आहे. इथं पाहिले तर सेल्स बघू शकता. सेल्स मार्च 2016पासूनचे 2 करोडचे सेल्स 125 करोडपर्यंत आलेत. 2, 2, 3, 5, 8, 24, 45, 77, 108 आणि 125. सेल्स चांगले वाढत आहेत. प्रॉफिट जे की मार्च 2020ला 1 करोड झालं होतं, त्याच्या आधी 0 0 होतं, बघू शकता. 8 करोड, 15, 25, 34, 37. म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स ह्याही कंपनीचे चांगले आहेत. इथंही बघितलं तर प्रॉफिट आणि सेल्स कंपनीचे एकदम जबरदस्त असलेले पाहायला मिळतात आणि प्रॉफिट ग्रोथ 192 टक्क्याची आहे 5 वर्षाची. आणि त्याच्यापेक्षा जर जास्त CAGR द्यायचा तर 200च्या वर CAGR जातो. 58च्या CAGRला जर कोटी रुपये बनत असतील तर 200च्या CAGRला कंपनी किती पैसे बनवेल? तुम्ही गुगलवर CAGR calculator टाकून त्याच्यात चेक करून बघू शकता. तर ही कंपनी तसा पैसा बनवणार आहे. इथं फक्त गुंतवणूक करावं लागेल. चालू वर्षामध्ये -11% आहे, म्हणजे गुंतवणुकीची आपल्याला संधी आहे. रिझर्व्ह बघू शकता, ही रिझर्व्ह आहे 21 करोडचं. कर्ज जर पाहिलं तर किती चांगली गोष्ट आहे बघा, कर्ज तिने एकदाही घेतलेलं नाही कुठंच, म्हणजे 0 करोडचं कर्ज म्हणजे 0 कर्ज आहे. चार्ट जर बघितला तर सपोर्ट जवळून कंपनी वर निघालेली आहे. हा रेजिस्टन्स आणि तो सपोर्ट घ्यायली कंपनी सपोर्ट जवळून वर निघालेली आहे 1017ला. त्यामुळं गुंतवणुकीची संधी आहे. वर जर पाहिलं तर 1400च्या वर गेलेली कंपनी आज आपल्याला 1000ला मिळते. तर ही एक चांगली गोष्ट आहे की अशी कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. तर अशा वेळेस गुंतवणूक केली तर पैसा निश्चित बनतो. त्याच्यानंतर FCL Fineotex chemical किंवा फायनोटेक्स केमिकल, इथं बघू शकता नाव तुम्ही. 346वर कंपनी ट्रेड करत आहे. एकांनी प्रश्न विचारला होता, नाव मला आठवत नाही, तर त्यांनी विचारलं होतं की FCL company गुंतवणुकीसाठी चांगली आहे का? तर चांगली कंपनी आहे. दीर्घकाळामध्ये ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. आज 2.15% ही मायनस झाली आहे. केमिकल क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करते. मार्केट कॅप 3900 करोडचा आहे. इथं बघू शकता, जवळपास 4000 म्हणा. पी जर पाहिला तर 32चा, म्हणजे पी महाग नाही. ROC 38.7, ROE 30, face value 2ची आहे, 17.5ची प्रॉफिट ग्रोथ आणि 62.9, जवळपास 63ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर या कंपनीचे EPS तुम्ही बघू शकता चांगले वाढलेले आहेत आणि मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो. अशा कंपन्या अशा वेळेस जर आपण घेतल्या तर आपला फायदा होऊ शकतो, कारण इथून मार्केट वर जाण्याचे संकेत आहेत. इथं जर पाहिलं तर कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे.
सेल्स बघू शकता, मार्च 2013पासूनचे 96 करोडचे सेल्स आहेत, ते 579 करोडपर्यंत आलेत. 8 करोडचं प्रॉफिट आपल्याला इथं 125 करोडपर्यंत आलेलं पाहायला मिळतंय. सेल्स आणि प्रॉफिट हिचेही बघू शकता चांगले आपल्याला इथं पाहायला मिळतात. टक्क्यामध्ये बघू शकतो आपण इथं. इथं गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे तर 10 वर्षामध्ये 32 टक्क्याचा CAGR आहे, 5 वर्षात 70, 3 वर्षामध्ये 37 टक्क्याचा CAGR बनवला आहे आणि चालू वर्षामध्ये -3 आहे, म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे. इथं बघू शकता रिझर्व 666 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 0 करोडचं कर्ज कंपनीवर आहे, म्हणजे 5 करोड होतं इथं, तेही कंपनीनं आता कमी केलं आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. स्मॉल कॅप कंपनी आहेत, कर्ज 0 आहे, ग्रोथवाले आहेत, आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे, तर मग आपण अशा कंपन्यात गुंतवणूक करायची नाही तर मग कुठं करायची? इथं बघू शकता कंपनी मस्त एका रेषेमध्ये वर जात होती, परंतु इथं ब्रेकडाऊन, मार्केट पडलं ते इथं ब्रेकडाऊन झालं. इथं बघू शकता हा वीकली चार्ट आहे, 4 आठवडे कंपनी इथं सपोर्ट घेत होती, परंतु शेवटी ब्रेकडाऊन झालं आणि आता त्याच्याही खाली कंपनी आपल्याला मिळत आहे 345ला. म्हणजे अशा वेळेस आपण गुंतवणूक ही केली पाहिजे, कारण ही गुंतवणुकीची संधी आहे. कंपनी मार्केट एवढं पडूनही कंपनी जास्त पडलेली नाही. तुम्ही बघू शकता सपोर्टजवळ कंपनी ट्रेड करत होती आणि सपोर्टजवळच तिनं सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु खाली आली, थोडीशी खाली आली. 345वर कंपनी सध्या ट्रेड करत आहे आणि इथून कंपनी वर जाण्याचे संकेत जास्त आहेत, कारण कंपनीमध्ये ग्रोथ जास्त आहे, प्रॉफिट चांगला आहे, तर इथून कंपनी वर जाऊ शकते. तर अशा कंपनीत जर गुंतवणूक केली तर फायदा होऊ शकतो. मित्रांनो, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी उघडा आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. आणि हा व्हिडिओ फक्त आपण अभ्यास म्हणून बनवतोय, कोणतीही कॉल किंवा टिप्स नाही. त्यामुळं व्हिडिओ अभ्यास म्हणूनच बघा, ह्या कंपन्यावर अभ्यास करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.